शिरपूर शहरात मागील दोन महिन्यापासून सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधी मोहिमेला काही काळ विश्रांती मिळाल्यानंतर आज पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजेपासून बालेमिया चौक ते मराठा गल्ली दरम्यानच्या अतिक्रमणांवर जेसीबीच्या सहाय्याने कारवाई करण्यात आली. या कारवाईत मुख्यत्वे रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या टपऱ्या, छोटी दुकानं, ओटे, पायऱ्या आदी अतिक्रमणे हटवण्यात आलीत. स्थानिक नागरिकांच्या विनंत्या आणि वाहतुकीस होणाऱ्या अडथळ्याची दखल घेत ही कारवाई करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. सदर कारवाई नगरपालिकेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे आणि शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी नगर परिषद अतिक्रमण पथक, शहर पोलीस ठाणे, डीबी पथक, दामिनी पथक तसेच गोपनीय शाखेचे कर्मचारी उपस्थित होते. प्रशासनाच्या या पावलामुळे नागरिकात समाधान व्यक्त होत असून शहर स्वच्छ आणि अडथळामुक्त होण्याच्या दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.